शब्द दिलाय रघुवंशीला, हे सीट निवडून आणायचं, रघुवंशी आमदार होणार.
नंदुरबार जिल्ह्याला शिवसेनेतर्फे विधान परिषदेची उमेदवारी जाहीर. शिवसेना नेते माजी मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी शिवसेना पक्षातर्फे एकमेव जागेसाठी शिवसेना नेते धुळे नंदुरबार जिल्हा शिवसेना संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी यांच्या नावाची घोषणा आज केली. विधान परिषदेच्या आमदारपदी शिवसेनेतर्फे चंद्रकांत रघुवंशी यांच्या नावाची घोषणा होताच नंदुरबार जिल्हा शिवसेनेतर्फे एकच जल्लोष करण्यात आला. आमदार कार्यालय नंदुरबार येथे नंदुरबार जिल्हा शिवसेना प्रमुख रामभैया रघुवंशी यांच्या नेतृत्वाखाली फटाक्याची आतिषबाजी करत महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून ढोल ताशांच्या गजरात शिवसेना कार्यकर्त्यांनी आमदार कार्यालय परिसरात जोरदार घोषणाबाजीसह ढोल ताशांच्या गजरात एकमेकांना पेढे भरून जल्लोष केला.
म्हणून प्रतीक्षा, आता बघा, साहेबांचं नाव 2020ला बी डिक्लेअर झालं, पण ते काही कारणास्तव त्यावेळेस तत्कालीन राज्यपाल महोदयांनी ते केलं नाही आणि आज त्याला मुहूर्त भेटला. तर 4 वर्ष 5 वर्ष जरी झाले, पण एकनाथ शिंदे साहेबांनी कधी असं भैया साहेबांना भासू दिलं नाही की तू माजी आमदार आहे. एकही शासकीय योजना किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेला निधीची कमतरता पडली नाही. कुठलाही कार्यकर्ता नंदुरबारवरनं जर ठाण्याला गेला असेल, मंत्रालयात गेला असेल, तर तो आपला माणूस आहे आणि याचं काम व्हायला पाहिजे, अशा पद्धतीने साहेबांची वागणूक नंदुरबारच्या प्रत्येक शिवसैनिकाला होती. तर आम्ही 5 वर्ष आमदार नाही होत किंवा हा फार मोठा स्पॅन आहे असं आम्हाला साहेबांच्या वतीने कधीही भासू दिलं नाही. पुढं ब्रेक लागला नाही. मग ते कुठल्याही स्थानिक स्वराज्य संस्थेचं काम असो किंवा निधी असो, साहेबांनी या जिल्ह्यात एक माजी आमदार आहे असं कधी भासू दिलं नाही. आम्ही जे जे मागणी शिंदे साहेबांना कडक दिली ती साहेबांनी प्रामुख्याने आमची मागणी मान्य केली. आणि ज्या लोकांना वाटत होतं की शिवसेना या जिल्ह्यामध्ये संपली आहे, त्यांना माहिती आहे की शिवसेनेची ताकद काय आहे. निश्चितपणे शिवसेनेचे एक आमदार आमच्या दादाच्या रूपाने आम्हाला विधानसभेमध्ये भेटले. आज शिंदे साहेबांच्या सहकार्याने, शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने दुसरे आमदार नंदुरबार जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा होणार आहे. 50% वाटा शिवसेनेच्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये असेल अशी आम्ही अभिवचन शिंदे साहेबांना दिलंय आणि नंदुरबार शिवसेना तो वचन 100% पूर्ण करेल. ज्या हिशोबाने साहेबांनी शब्द दिला होता, भर सभेत सांगितलं होतं की तुम्ही अक्कलकुव्याचा आमदार निवडून द्या, रघुवंशी मी तुम्हाला आमदार करेल, आणि साहेबांनी काही न सांगता तो शब्द आज पूर्ण केला. त्याबद्दल मी साहेबांचं मनापासून कितीही आभार व्यक्त केलं तर कमी आहे. आम्ही 5 वर्ष थांबलो. 5 वर्ष थांबल्यानंतरही साहेबांनी एक सेकंद असं वाटू दिलं नाही की इथं आपला आमदार नाही किंवा इथली आमची कामं रखडली. आम्ही ज्या ज्या वेळेला नंदुरबार जिल्ह्याचं काम घेऊन गेलो, संस्थेचं काम घेऊन गेलो किंवा एका सरपंचाचं काम घेऊन गेलो, आम्हाला साहेबांच्या प्रती कधी निराशा आली नाही. तर अत्यंत आनंदाचा.
परिषदेवरती आम्हाला शिवसेनेचा भगवा फडकायचा आहे. आमचं दुसरं विजन म्हणजे शासनाच्या ज्या योजना आहेत त्या भ्रष्टाचार मुक्तपणे नंदुरबारच्या जनतेपर्यंत पोहोचवायची, हे आमचं दुसरं विजन. भ्रष्टाचार जो कलंक नंदुरबार जिल्ह्याला लागलेला आहे तो शिवसेना एक दिवस 100% पुसेल. शासनाच्या योजना असतात, गोरगरीब जनतेसाठी असतात, मुख्यमंत्री साहेबांनी काढलेल्या असतात, एकनाथ शिंदे साहेबांनी काढलेल्या योजना आहेत, पण त्याच्यात बी भ्रष्टाचार कुठं होत असेल तर हे याच्यापुढे शिवसेना खपवून घेणार नाही. आणि शासनाच्या योजना सामान्य माणसापर्यंत विना भ्रष्टाचार मुक्त कसं पोहोचतील याच्याकडे आमचं लक्ष आहे.
यावेळी जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट रामभैया रघुवंशी, माननीय नगरसेवक गोलू भैया, लकी भैया, नंदुरबार शिवसेना तालुका प्रमुख डॉक्टर सयाजीराव मोरे, विक्रमसिंग वळवी, देवमन पवार, गोपाकाका पवार, मोहित सिंग राजपूत, कैलास पाटील, प्रेम सोनार, विजय माळी, कुणाल वसावे, वकील पाटील, किशोर पाटील, संतोष साबळे, तेजस पवार यांच्यासह नगरसेवक, तालुक्यातील पंचायत समिती माजी सभापती सदस्य, सरपंच, उपसरपंच, विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MDTV news साठी ग्रामीण नंदुरबार प्रतिनिधी नारायण धोडरे.